काळ्या गोली मार बीर खाईल. बुवा, तुम्हाला नाही म्हणायचं आहे. त्या श्रीकृष्णाला प्रेमानं सगळे काळ्या म्हणायचं, सगळे काळ्या म्हणायचे. हा, आणि बघा, गवळण सादर करते. हे खुळ खुळ घुंगराची गाडी आली. काय म्हणते बघा. चला चला सायांनो धाडून राहू, चोरांची आज या मौज पाहू. चला चला सायांनो धाडून राहू, चोरांची आज या मौज पाहू. थर लागेना यांचा पडतोय थोडा तोकडा. थर लागेना यांचा पडतोय थोडा तोकडा. वर चढल्यावर या कान्हाचा, वर चढल्यावर या कान्हाचा, खाली हलताना दिसला तो वाकडा. वर चढल्यावर या कान्हाचा, खाली हलताना दिसला तो वाकडा. श्रीकृष्णाच्या मित्रांपैकी, सवंगड्यांपैकी पेंद्या, सुदामा, वाकड्या, बरोबर ना, हे सगळे असायचे. आणि काय तर हे गवळणींना इतका त्रास द्यायचे ना, त्यांच्या घरी जाऊन माठातील दही दूध लोणी शिंक्यातील जे काय असायचं ते चोरून खायचे. पण शिंक्यात माठ असायचं, ते वरती असायचं. मग ते करण्यासाठी काय थर लावायला लागायचे आणि मग वरती चढायला लागायचं. पण ह्यांनी काय केलं, मग आम्ही गवळणींनी म्हटलं की आपण लपून बघूया, ह्यांची चोरांची गंमत बघूया, हे कसं काय करतायत. पण ते करत असताना ह्यांचा खालचा वाकडा दिसला. कोण? तो मित्र सवंगडी. त्याला जाळ्या खाली ठेवलेला. आता त्याला ठेवलेला म्हणजे थर लागल काय? थर हलणार ना. वर चढल्यावर या कान्हाचा, खाली हलताना दिसला तो वाकडा. बुवा, त्या वाकड्याचं मी वर्णन केलेलं आहे, तुम्हाला काही पर्सनल बोललेली नाही. आणि जर तुम्ही तुमच्या अंगावर ओढून घेतलात तर त्याला घ्या, पण माझ्या पण येणार नाही, बरोबर ना? पण जे काय बोलाल माझ्या गवळणीबद्दल ते शास्त्रातच बोलायचं आहे बुवा, उगाच काहीतरी धतिंगिरी करून जमायचं नाही. हा, तेच बुवांचं चाललं असेल, बुवांचं कसं मनात चाललं असेल, झापूक झुपूक झापूक झुपूक, बरोबर ना? हा, असंच चाललं असेल. बुवा, गवळण आहे, अजून पत्र बाकी आहे. काय म्हणते बघा. हे चला चला सायांनो धाडून राहू, चोरांची आज या मौज पाहू. चला चला सायांनो धाडून राहू, चोरांची आज या मौज पाहू. थर लागेना यांचा पडतोय थोडा तोकडा.
खरं लागे ना यांचा पडतोय थोडा तोकडा. वर चढल्यावर या कान्हाचा खाली हलताना दिसला तो वाकडा. वर चढल्यावर या कान्हाचा खाली हलताना दिसला तो वाकडा.